त्याच्या माध्यमातून भीतीदायक वातावरण तयार करतात आणि आमचे बरेच आमचे बहुजन बांधव घाबरतात. असा प्रकोप होईल का, तसा प्रकोप होईल का? हे असं इथं काही होत नाही आणि कोणी घाबरू नका आणि या मनुवाद्यांना बळी पडू नका. हे भटब्राह्मण स्वतःची झोळी भरवण्यासाठी हे असल्या प्रकारचे अंधश्रद्धा तुमच्यामध्ये लादत आहे, तुमच्या डोक्यावरती जे आहे भीतीसारखं वातावरण तयार करत आहे आणि त्याच्यामधून तुम्ही भीतीसारखं जगता आणि भीतीमध्ये मरता. तुमच्या पिढ्या पण तशाच जगतात भीतीमध्ये आणि भीतीमध्ये गारळात होतात. म्हणून इथल्या भटब्राह्मणांच्या कोणत्याही विधी यज्ञामध्ये हे सर्व निष्फळ आहे, याच्याने कोणताही लाभ होणार नाही. जे घडतं ते ऑटोमॅटिकली जे आहे तुमच्या कर्मावरती घडते. तुमच्या जे काही तुम्ही वागता, तुमचे जे काही चलन आहे, तुमचं जे काही वर्तन आहे, त्याच्यावरती तुमचे परिणाम असतात, डिपेंड करतात. म्हणून लक्षात ठेवा, या भटब्राह्मणांनी सांगितलेल्या कोणत्याही यज्ञ आणि विधीमुळे काहीच घडत नाही आणि चांगले परिणाम होणार नाही. तुमच्या होणाऱ्या कृत्यामुळे चांगले परिणाम, वाईट परिणाम घडतात, एवढं लक्षात ठेवा. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, या भटब्राह्मणांच्या कोणत्याही यज्ञ आणि विधीमुळे तुमचे कामं अडणार नाही. याच्यामधून तुम्ही आपला व्यय म्हणजे अर्थ म्हणजे पैसा तुम्ही खर्च करता, तुमच्या पिढ्या खर्च करता आणि तुमच्या पिढ्या भीतीमध्ये तुम्ही घालवता. यामध्ये बळी पडू नका, हे सर्व व्यर्थ आहे. फक्त माणुसकीकडे लक्ष द्या, आपल्या कर्माकडे लक्ष द्या की मी चांगला माणूस कसा बनेल, देशाचा कसा विचार करू शकता येईल, मी कोणाचा वाईट विचार करणार नाही, मी चांगला विचार कोणा कोणाचा करू शकत नाही तर वाईट विचार मी करणार नाही, असा संकल्प तुम्ही जर बांधला तर तुम्हाला सुखच लाभेल, तुम्हाला जे आहे दुःख लाभणार नाही. आणि सुख आणि दुःख हे जीवनात असणारच. सुखानंतर दुःख येते, दुःखानंतर सुख येते, हा सर्व जे आहे प्रवाह आहे. म्हणून कोणत्याही भटब्राह्मणांच्या भीतीमध्ये, त्यांच्या यज्ञ विधीमध्ये कुठलंही तर्क नाही, कुठलंही जे आहे महत्व नाही. म्हणून भीतीमध्ये जगू नका आणि स्वतंत्रपणे जगायचं आहे एवढा विचार करायचा असेल तर संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, नगरपालिकेमध्ये समतावादी महापुरुषांच्या विचाराचे लोक निवडून आणा, हीच तुम्हाला ज्या विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.